तर मित्रांनो, आपण घेऊन येतोय आता back to back Goa blog. तर आता आम्ही निघालोय गाड्या आणण्यासाठी आणि प्रथेप्रमाणे आम्ही घेतलेल्या गाड्यांचे इथे पूर्णपणे व्हिडिओ शूटिंग केले आहेत. आणि आता आम्ही गाड्या घेऊन आमच्या रिसॉर्टवर जातोय. आमचं लटांबर घेऊन आता आम्ही पुढे बागा बीचवर जाणार आहोत. चार गाड्यावर आठ माणसं बसून आम्ही आमची टीम घेऊन निघालोय. आमच्यासोबत आहेत टीममधली अस्सल काही माणसे. एक असा माणूस पण आहे जो आम्हाला चुकीचा मॅप नेहमी सांगतोय, त्यामुळे आम्हाला कुठेही पोचायला नेहमी उशीर होतोय. बागा बीचच्या पार्किंगवर गाड्या पार्क करून आम्ही आता पुढे निघालोय. विंडो शॉपिंग करत आपण निघालोय समोर. आता आम्हाला थोडी भूक लागली, त्यामुळे आधी पोटपूजा करावी या हिशोबाने आम्ही जेवणाची ऑर्डर दिली आणि जेवण घेतलंय. खूप वेळ मार्केट फिरल्यानंतर आता आम्ही सूर्यास्त बघण्यासाठी बागा बीचवर पोहोचलोय. अतिशय रम्य संध्याकाळ आणि अथांग समुद्र अशा एका रम्य वातावरणात आम्ही आता आहोत. गोव्यात आता पर्यटकांची गर्दी होत आहे. समुद्र पाहत असताना मी काही सूर्यास्ताचे व्हिडिओ घेण्याचे प्रयत्न केलेत आणि सेनापतींच्या आदेशानुसार आणि ठरल्यानुसार आज आम्ही समुद्रात उतरणार नाही, त्यामुळे आज आम्ही लांबूनच समुद्राचं दर्शन घेणार आहोत. समुद्रात उभा राहून मी हा अथांग समुद्र बघतोय. माणसानं कसं असावं तर समुद्रासारखं. भरतीचा माज नाही तर ओहोटीची लाज नाही. समुद्र बघून पुन्हा आम्ही पोहोचलोय रिसॉर्टवर. फ्रेश वगैरे होऊन आम्ही नाईट आउटसाठी आता पुन्हा एकदा एका समुद्रकिनारा बघायला चाललोय. आमची टीम गाड्या काढून तयार आहे आणि व्हिडिओ वगैरे सर्व गोष्टी तयार आहेत, त्यामुळे आता आम्ही पुढच्या प्रवासाला जातोय. एक नवीन समुद्रकिनारा आणि एक नवीन ओळख आम्ही बघायला जातोय. तर बघूया आता आपण कुठल्या समुद्रकिनाऱ्यावर नेत आहे. गोव्यातील नाईट लाईफचा आनंद घेत आणि ती संस्कृती बघत आम्ही आता एका समुद्रकिनाऱ्यावर जातोय. आता आम्ही त्या किनाऱ्यावर पोहोचलोय. पार्किंगमध्ये गाड्या लावून आम्ही एका बीचवर पोहोचलोय. हे बीच बघू कोणतं आहे, सांगा हो सेनापती, कोणतं बीच आहे?
मित्रांनो, आपण आता पॅन्डोलिम बीचवर आलेलो आहोत.
कॅन्डोलिम.
कॅन्डोलिम, सॉरी, जे काय असेल ते XYZ. आणि आमचे सेनापती आम्हाला इथे घेऊन आलेले आहेत. आता जसं जसं सेनापती म्हणतील तसं तसं आम्ही त्यांच्या मागे जाणार आहोत. फक्त सेनापतींना विनंती आहे की चांगल्या मार्गावर घेऊन जा.
ख्रिसमसच्या निमित्ताने तिथे काही येशूच्या जीवनावरील देखावे तयार केले होते. इथल्या फेसाळत्या लाटा पाहिल्या की पुन्हा एकदा बापा बोरकरांची ती कविता आठवते. माझ्या गोव्याच्या भूमीत सागरात खेळे चांदी, अतिथ्याची अगत्याची साड्या षडरसाची नांदी. फेसाळता समुद्र आणि हा मंद दिवा यांच्यासोबतच आपला हा ब्लॉग आपण संपवतोय. तर मित्रांनो, तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं की नाही अजून? नसेल केलं तर आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.